नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi educational चॅनलमध्ये. तर पहा, समाज कल्याण विभाग भरतीची प्रथम उत्तर तालिका म्हणजे पहिली अँसर की प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार काही विद्यार्थ्यांनी त्यांचा स्कोर सुद्धा चेक केला. जो काही एक्सपेक्टेड कट ऑफ आहे त्याबद्दल आपण यापूर्वी चर्चा केलेली आहे. अँसर की कशा पद्धतीने डाउनलोड करायची त्याची देखील आपण माहिती पाहिली होती. पण तरी देखील बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट्स येत आहेत की आम्ही अँसर की पाहिली नाही किंवा आमची अँसर की दिसत नाही. आता 28 तारखेपर्यंत आपल्याला आक्षेप घ्यायचे होते, 28 तारीख संपलेली आहे आणि तुम्ही तुमची अँसर की जी आहे ती सध्या तरी पाहू शकत नाही. मग तुम्ही अँसर की कधी पाहू शकणार आहे? दुसरं म्हणजे ज्यांना 90 पेक्षा कमी मार्क्स मिळाले, कारण की सर्वांना माहितच आहे की 2022चा जो महाराष्ट्र शासनाचा GR आहे त्यानुसार आपल्याला 90 मार्क्स घेणं गरजेचे आहे, 45% मार्क्स घेणं गरजेचे आहे. त्यानुसार 200 मार्कांचा जर पेपर असेल तर त्याचे 45% हे 90 मार्क्स होतात. म्हणून मेरिट लिस्टमध्ये जर यायचं असेल, गुणवत्ता यादीमध्ये जर आपल्याला यायचं असेल तर 90 गुण घेणं कंपल्सरी आहे. 90 पेक्षा कमी मार्क्स असतील तर आपण डायरेक्ट अपात्र होणार आहोत. आणि त्यासोबतच अंतिम निकाल तुमचा कधीपर्यंत लागू शकतो या सर्व बाबींबाबत या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आता सर्वात पहिले ज्यांनी अँसर की पाहिलेली नाही त्यांच्यासाठी, काही जणांचं म्हणणं आहे आमचं लॉग इन होत नव्हतं, काही जणांचं म्हणणं आहे आमचं लॉग इन होत होतं पण अँसर की ही आम्हाला मिळत नव्हती, काही जणांचं ID आणि पासवर्ड टाकून देखील त्या ठिकाणी चुकीचा ID password टाकलेला आहे अशी माहिती येत होती. तर पहा मित्रांनो, ही जी काही लॉग इनची लिंक होती आता सध्या अवेलेबल नाही आहे, कारण की तारीख आपली गेली. इथे तुम्हाला जर लॉग इन होत नसेल, लॉग इन जर होत नसेल तर हा खालच्या पर्यायाचा वापर करायचा आहे. यापूर्वीच्याही देखील व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं याचा वापर का करायचा, कारण की फॉरगेट पासवर्डचा जर वापर तुम्ही केला तर त्या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड जो आहे तो OTP येण्यास सुद्धा अडचण होऊ शकते, म्हणून इथे पासवर्ड बदलाचा पर्याय तुम्ही निवडू शकत होते. दुसरं, जर पासवर्ड विसरले तुम्ही असा पर्याय निवडला तर तुम्हाला तुमच्या मेसेजवर, मोबाईलच्या किंवा ईमेल IDवर जो जुना ID आहे तुमचा, ID तर सेमच आहे, IDमध्ये काही चेंजेस नाही, पण जो जुना पासवर्ड आहे तो मिळतो फॉरगॉट पासवर्डने. चेंज पासवर्डने तुम्हाला नवीन पासवर्ड सेट करता येतो. एक जर जुना पासवर्ड पाहिजे असेल तर तुम्ही फॉरगॉट पासवर्ड करू शकता. डायरेक्ट तुम्हाला ते काय पाठवतात, तुमचा जो ओल्ड पासवर्ड आहे तो तुम्हाला पाठवला जातो मेलद्वारे किंवा मेसेजद्वारे. नंतर चेंज पासवर्डचा जर पर्याय निवडला तर या ठिकाणी तुम्ही नवीन पासवर्ड टाकू शकता जो की तुमच्या लक्षात राहील. तर अशा पद्धतीने हे दोन पर्याय तुम्हाला उपलब्ध होते. त्यापैकी चेंज पर्याय पासवर्डचा जर वापरला तर बदलू शकता तुम्ही, नवीन पासवर्ड सेट करू शकता. आणि फॉरगेट पासवर्डचा जर पर्याय वापरला तर या ठिकाणी तुम्ही तो पासवर्ड जो आहे जुना तो देखील मिळवू शकता.
तर अशा पद्धतीने तुमचा लॉग इनचा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह झाला असता. आता दुसरं म्हणजे नेक्स्ट टाइमही तुम्ही करू शकता, असं नाही की आन्सर की पाहायला मिळाली नाही. क्रोम ब्राउझरचा वापर आपल्याला करायचा होता आणि त्यामध्येही डेस्कटॉप मोड आपल्याला ऑन ठेवायचा होता. त्यावेळेस तुम्ही तुमची आन्सर की पाहू शकत होता. काही जणांचं लॉग इन झालं पण त्यांना त्यांची आन्सर की दिसली नाही. त्याचं कारण असं की सरळ डेस्कटॉप मोड ऑन असल्याशिवाय तुम्ही तुमची आन्सर की पाहू शकत नाही. शक्यतो क्रोम ब्राउझरचा वापर करायचा किंवा इतर ब्राउझरचा देखील वापर केला तरी चालत होतं, पण डेस्कटॉप मोड आपल्याला ऑन ठेवायचा होता. आता हा सर्व झाला लॉग इनचा किंवा आन्सर की डाउनलोड करण्याचा किंवा आन्सर की पाहण्याचा पर्याय, तो सध्या बंद झालेला आहे. आता कधी पाहू शकता तुम्ही? जेव्हा सेकंड आन्सर की लागेल तेव्हा. सध्या फक्त लागलेली आहे फर्स्ट आन्सर की, आणि फर्स्ट आन्सर कीमध्ये किंवा फर्स्ट रिस्पॉन्स शीटमध्ये तुमचा जो काही स्कोर आहे त्यामध्येही बदल होणार आहे. काही प्रश्न रद्द होतील, काही प्रश्नांचे पर्याय बदलतील, अशा पद्धतीचे बदल आपल्याला आन्सर कीमध्ये होताना दिसेल. त्यासाठी आता सेकंड आन्सर की सुद्धा प्रसिद्ध होणार आहे. तर सेकंड आन्सर कीच्या वेळी तुम्ही या पर्यायांचा वापर करून तुमची आन्सर की पाहू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी आन्सर की पाहिली नाही त्याबद्दल आपण बोलतोय. ज्यांनी ज्यांनी अजून पाहिली नाही त्यांना सेकंड आन्सर की दरम्यान एक संधी राहणार आहे. नाहीतर मग जेव्हा मेरिट लिस्ट प्रसिद्ध होईल त्यावेळेस तुम्हाला तुमचे मार्क्स कळतील, ना की आन्सर की. म्हणजे मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला तुमचे प्रश्न कोणते होते, तुम्ही उत्तर कोणते दिले, पर्याय कोणता दिला, कोणता चुकला, कोणता योग्य आहे, हे तुम्हाला रिस्पॉन्स शीटमध्ये समजेल. पण जे तुमचे फायनल मार्क्स आहेत आफ्टर नॉर्मलायझेशन हे तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये समजणार आहे. तर आणखी दोन पर्याय तुमच्याकडे उपलब्ध आहेत. एक म्हणजे सेकंड आन्सर की, दुसरं म्हणजे मेरिट लिस्ट. त्यामध्ये तुम्हाला तुमचे मार्क्स हमखास कळून जातील. नंतर पहा मित्रांनो, आता हे झालं ज्यांनी ज्यांनी आन्सर की पाहिली नाही त्यांच्या बाबतीत, त्यांना त्यांचे मार्क्स कळणार आहेत, चिंता करण्याची काहीही गरज नाही. सेकंड रिस्पॉन्स शीटमध्येही तुम्ही तुमचे मार्क्स पाहू शकता किंवा मेरिट लिस्टमध्येही तुम्ही तुमचे मार्क्स पाहू शकता, कारण की मेरिट लिस्टमधलेच मार्क्स हे फायनल तुमचे धरल्या जातील. आता काही उमेदवारांचं म्हणणं आहे की आम्हाला 90 पेक्षा कमी गुण मिळाले, अशा कमेंट्स आलेल्या आहेत आपल्याला, 90 गुणपेक्षा कमी गुण. तर 2022चा जो आहे तो GR आहे गव्हर्नमेंटचा, त्या GRमध्ये त्यांचं म्हणणं काय की 45% जास्त गुण असणे गरजेचे आहे, म्हणजे 45% किंवा त्यापेक्षा जास्त गुण गरजेचे आहे पात्र ठरण्यासाठी. आता 200 मार्क्सचा आपला पेपर होता, 200 पैकी जर तुम्ही 45% काढले तर या ठिकाणी तुम्हाला 90 गुण घेणं गरजेचे आहे. तर 90 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स असतील तरच तुम्ही मेरिट लिस्टमध्ये म्हणजे गुणवत्ता यादीमध्ये येणार आहात किंवा पात्र ठरणार आहात, अन्यथा तुम्ही अपात्र ठराल. आता तुम्ही तुमचे मार्क्स जे चेक केले ते कोणत्या आन्सर कीनुसार चेक केलेले आहे, तर ते प्रथम आन्सर कीनुसार चेक केलेले आहे. आणि हे मार्क्स ग्राह्य धरले जाणार आहेत का, तर नाही, हे मार्क्स मेरिट लिस्टसाठी ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. यानंतर सुधारित सेकंड रिस्पॉन्स शीट लागेल आणि त्यानंतर तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे आणि नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर तुमच्या मार्क्समध्ये बदल होईल, म्हणजे ज्यांचे कमी मार्क्स आहेत त्यांचे वाढतील, काही जणांचे कमी देखील होतील. म्हणून तुमचा फायनल स्कोर डिसाईड नाही. सध्या काही जणांचं म्हणणं आहे आम्हाला 88 आहेत, तर हा 88 तुमचा फायनल आहे का? नाही, यामध्ये बदल होईल. केव्हा? जेव्हा सेकंड आन्सर की लागेल तेव्हा सुद्धा. दुसरं म्हणजे नॉर्मलायझेशन होणार आहे तेव्हा सुद्धा, कारण की पेपरची काठिण्य पातळी ही होतीच, आपण त्याला नाकारू शकत नाही. त्यामुळे काही विद्यार्थ्यांना कमी मार्क्स पडलेले आहेत, काही विद्यार्थ्यांचे निगेटिव्हमध्ये सुद्धा मार्क्स गेलेले आपल्याला दिसतात आणि निगेटिव्ह मार्किंगचा परिणाम या परीक्षेवर झालेला दिसतो. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला कमी मार्क्स असतील तर तरीही चिंता करण्याची गरज नाही, कारण की या मार्क्समध्ये बदल होणार आहे आणि जो काही फायनल बदल राहील मेरिट लिस्टसाठी कोणते मार्क्स ग्राह्य धरण्यात येतील नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतरचे. म्हणूनच अजून तुमचे मार्क्सच फिक्स नाही तर त्यामुळे तुम्ही पात्र आहात किंवा अपात्र आहात हे कोणीही सांगू शकत नाही. ज्यावेळी सेकंड आन्सर की लागेल, ज्यावेळी नॉर्मलायझेशन होऊन जाईल तेव्हा फायनल जे तुमचे मार्क्स असतील मग ते जर 90पेक्षा कमी असले तर तुम्ही अपात्र, 90पेक्षा जास्त असले तर तुम्ही पात्र. आता काही जणांचं म्हणणं आहे की 90 मार्क मिळाले आणि आम्ही पात्र झालो म्हणजे आमचं सिलेक्शन होईल का? तर नाही. 90पेक्षा जास्त मार्क्स मिळाले तर तुम्ही मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला स्थान मिळेल किंवा पुढील प्रक्रियेसाठी तुमचा विचार केला जाणार आहे. पण जे सिलेक्शन होणार आहे ते मेरिटच्या बेसिसवरच होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स असतील आणि ज्या काही उपलब्ध जागा आहेत कॅटेगरीनुसार, म्हणजे सामाजिक जे आरक्षण आहे किंवा समांतर आरक्षण जे आहे त्यानुसार ST, open, OBC हे जे आहे यानुसार जागा पाहिल्या जातील. त्यानंतर माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, स्पोर्ट पर्सन यानुसार देखील जागा पाहिल्या जाणार आहेत आणि जेवढ्या जागा उपलब्ध आहेत त्यानुसार मेरिट लिस्टमध्ये जे काही उमेदवार आहेत त्यांची निवड केली जाणार आहे. पण 90 मार्क जर तुम्हाला नसतील तर तुमचा विचारच केला जाणार नाही. म्हणून 90पेक्षा जास्त मार्क्स मिळवणे हे कंपल्सरी आहे आणि ते मार्क्स कधी पाहिजे? After normalisation. तर आता ज्यांना ज्यांना 90पेक्षा कमी मार्क्स मिळाले त्यांना चिंता करण्याची कसलीही गरज नाही. अजून सेकंड रिस्पॉन्स शीट लागणार आहे, नॉर्मलायझेशन होणार आहे आणि त्यानंतरच तुमचे फायनल मार्क्स समजतील. आता फायनल रिझल्ट कधी लागेल? तर पहा मित्रांनो, सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती तुमची एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत येण्याची शक्यता आहे. कधी? लास्ट एप्रिलपर्यंत येण्याची शक्यता आहे. आता काही जण म्हणतील इतक्या वेळेला का लागतो? कारण की सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये जेव्हा प्रथम उत्तर तालिका होती आपली, प्रथम उत्तर तालिका ऑलरेडी आपली सेट केलेली असते, ती फक्त प्रसिद्ध करण्याची गरज असते. पण सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे त्यामध्ये सुधारणा कराव्या लागतात. जे काही विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेले आहे, 28 मार्चपर्यंत आपल्याला संधी होती आक्षेप घेण्याची, तर 28 तारखेपर्यंत विद्यार्थ्यांनी जे काही आक्षेप घेतलेले आहे त्या सर्व आक्षेपांची पडताळणी, जे काही कागदपत्रे आपण जोडलेले आहेत, सपोर्टेड डॉक्युमेंट जोडलेले आहेत त्यांची तपासणी केल्या जाणार आहे आणि त्यानुसारच सेकंड आन्सर कीमध्ये बदल केला जाईल. म्हणून याला एक महिन्याचा कालावधी लागू शकतो. तर आपण संपूर्ण एप्रिल जरी पकडला तरी एप्रिलच्या लास्टमध्ये किंवा मेच्या फर्स्ट वीकमध्ये आपल्याला आन्सर की ही दिसू शकते. ही झाली सेकंड आन्सर कीची गोष्ट. त्यानंतर लगेच 10-12 दिवसात ते मेरिट लिस्ट जाहीर करू शकतात. म्हणजे तुम्ही जो फायनल रिझल्ट आहे तो मे किंवा जूनमध्ये अपेक्षित ठरू शकता. जो काही फायनल रिझल्ट आहे किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी प्रोसेस आहे ती मे किंवा जूनमध्ये होण्याची शक्यता आहे. अजून 2 ते 3 महिन्याचा कालावधी या भरतीला लागू शकतो, कारण की मेरिट लिस्टपर्यंत जबाबदारी TCSची आहे, पण त्यानंतर जी जबाबदारी राहणार आहे ती या विभागाची असेल. या विभागालाच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस पार पाडावी लागेल आणि त्यानंतरच जी काही अंतिम निवड यादी आहे ती तुमची लागणार आहे. सध्या पहा, तुम्ही स्टेप्स जर भरतीच्या पाहिल्या तर फर्स्ट आन्सर की, त्यानंतर सेकंड आन्सर की, त्यानंतर लागणार आहे तुमची मेरिट लिस्ट, ज्यामध्ये नॉर्मलायझेशन वगैरे असणार आहे, गुणवत्ता यादी आपण त्याला म्हणतो किंवा गुणयादी असे म्हणतो. त्यानंतर त्यामधून काही विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशा पद्धतीने, आणि हे मेरिट लिस्टमधूनही काही तात्पुरती टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट सुद्धा लागते, कारण की याच टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्टमधल्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि नंतर लागते फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशा पद्धतीने तुमच्या भरतीची प्रक्रिया राहणार आहे. सध्या फक्त फर्स्ट आन्सर की लागली, त्यामुळे ही जी पुढील सर्व प्रक्रिया आहे याला 2 ते 3 महिन्याचा कालावधी लागू शकतो. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. सर्व प्रश्नांची जी काही तुमची उत्तरे होते, बऱ्याच कमेंट्स आलेल्या आपल्याला आहेत. जवळपास नाही नाही म्हणता म्हणता 100 पेक्षा जास्त, 100 प्लस कमेंट्स केलेल्या होत्या आणि प्रत्येक कमेंट्सला रिप्लाय देणं शक्य नाही. तुमचे जे काही सजेशन असतील, काही प्रश्न असतील, काही डाऊट्स असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. त्यावर नक्कीच आपण पुढील माहितीही घेऊन येऊ. तर पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.